काही लोकांचे हितसंबंध गुंतले आणि ते हितसंबंध गुंतल्यामुळे शोषणाची प्रक्रिया वाढली, कर्मकांड वाढला, अंधश्रद्धा वाढली आणि अशा प्रकारे जगभर वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा निर्माण झाल्या. पण मग आपल्या असं लक्षात येईल की ज्या देशामध्ये अंधश्रद्धांना मूठमाती देण्याचा प्रयत्न झाला आणि धर्मसत्ता आणि राजसत्ता वेगळी झाली, ते देश हळूहळू प्रगत होत गेले. सुरुवातीला तुमच्या लक्षात येईल की सगळ्या जगामध्ये अंधश्रद्धा होत्या आणि अंधश्रद्धाच्या विरोधात नेहमी बोलणारे जे सुधारक होते ते अगदीच मोजके होते. खरं म्हटलं तर ज्या ज्या धर्माचे धर्मसंस्थापक आहेत ते खरे सुधारकच होते, कारण त्या काळातल्या अंधश्रद्धांना नष्ट करण्यासाठी त्यांनी नवीन नियम तयार करायचा प्रयत्न केला आणि त्यातनं धर्म सुधारणा होत गेली. तर अशा प्रकारे दे पण तरीसुद्धा जे कोणी असे धर्मसुधारक होते त्यांना देव आणि धर्म याच्या विरोधात जे बोलत होते त्यांना त्यांना ते लोक देवद्रोह करतोय, धर्मद्रोह करतोय म्हणून त्यांचा छळ करत होते, किंबहुना त्यांच्या हत्याही करत होते. पण हे सगळं ज्या देशाने नाकारलं त्या देशांची प्रगती झालेली दिसली. आपल्या देशात सुद्धा शेकडो वर्षे ईशनिंदा ही गर्हणीय ठरली गेलेली आहे. आपल्याकडे देवाविरुद्ध बोलणं किंवा धर्माविरुद्ध बोलणं म्हणजे देवद्रोह, देशद्रोह आणि धर्मद्रोह असं सगळं एकत्र ठरवलं गेलं. पण धर्म सुधारणा करण्यासाठी आपल्याला पावलं उचलावीच लागतात, कारण त्यामागे जी शोषण प्रक्रिया असते ती आपल्याला थांबवायची असते. म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही देवाधर्माला विरोध न करता धर्म सुधारण्याची आणि देवातील ज्या काही घटना आहेत त्या सुधारण्याची आपल्याला गरज लागते, त्या पद्धतीने आपण काम करत असतो. तर सांगायचा मुद्दा असा की या स्वातंत्र्यानंतर आपण जेव्हा संविधान स्वीकारलं तेव्हा बऱ्यापैकी आपल्याकडे सुधारणा मूळ धरू लागलेल्या होत्या. पण गेल्या दहा वर्षात आपल्या लक्षात येईल की समाजाची चाकं ही उलटी फिरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आज आपल्याकडे धर्माबद्दल बोलणं किंवा धर्म सुधारणा करण्याबद्दल बोलणं आणि देवाबद्दल बोलणं म्हटल्यावर देशद्रोहाचा कायदा केला जातो. त्याने सरळ सरळ आमच्या भावना दुखावल्या, आमच्या श्रद्धेला धक्का पोहोचला म्हणून दोनशे पंच्याण्णव अ आणि एकशे बावन्न अशी I P C कलमं लावून आपल्यावर सरळ सरळ गुन्हे दाखल केले जातात. तर ह्या सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये आजही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते कार्यरत आहेत आणि हे काम जे आहे हे शतकांचं आहे, पिढ्यानुपिढ्या चालणार आहे. तेव्हा माझ्या पुढच्या पिढीने सुद्धा हे काम जोमात करायला हवं. त्यासाठी युवा कार्यकर्ता प्रेरणा पुरस्कार देण्याची योजना मनात आली.
आणि त्याप्रमाणे मधुरजन कार्य युवा कार्यकर्ता पुरस्कार यावेळेला दिला गेला. तसंच आपण बघतो की हल्ली व्हॉट्सॲप, फेसबुक ह्या मीडियामधनं अनेक प्रकारचे चुकीचे संदेश पसरवले जातात आणि ह्या अशा अफवा मोठ्या प्रमाणात पसरवल्या जातात. त्यांचं खंडन करणं हे एक मोठंच काम आहे. पण आपण नुसतं खंडन करून थांबणार नाही आहोत, तर आपल्याला त्या सगळ्या चुकीच्या गोष्टींच्या नंतर चांगल्या गोष्टी काय आहेत हेही साधा सांगायला लागेल. जसं एक आपल्या अहर्निशच्या काही कार्यकर्त्यांनी मिळून फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर चला उत्तर देऊया नावाची एक टीम तयार केलेली आहे. त्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही अफवा पसरवणाऱ्या बातम्या येत असतात त्याच्यावर आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करत असतो. पण लिखाण करणाऱ्यांची संख्या कमी आहे. ही संख्या वाढावी, आपले कार्यकर्ते क्रियाशील व्हावे, त्यांनी लिखाण करावं, आपल्या वार्तापत्रातनं त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव कथन करावे, यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण लेखक पुरस्कार दिलेला आहे. आणि यासाठी अट अशी ठेवली आहे की तो साहित्यिक नसावा, तो कार्यकर्ता असावा, क्रियाशील कार्यकर्ता असावा आणि त्याने त्याचे अनुभव कथन करावे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात लिखाण करणारे लोक निर्माण व्हावे, कार्यकर्ते निर्माण व्हावे म्हणून आपण हा पुरस्कार दिलेला आहे. तेव्हा अशा पद्धतीने आपण समाजात विधायक बदल करण्यासाठी काहीतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे असं वाटतं आणि त्यासाठी हे सगळे पुरस्कार आपण देत असतो. एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद सर.